बालसाहित्य क्षेत्रातील देगलूर येथील नामवंत ज्येष्ठ बालसाहित्यिक शं. ल. नाईक यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त चर्मकार समाजाचे होतकरू व्यक्तिमत्व बालाजी यादवराव कांबळे यांच्या हस्ते शं. ल. नाईक यांचा शाल श्रीफळ पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. बालसाहित्यिक शं. ल. नाईक यांच्या आजवरच्या साहित्य लेखन प्रवासाचा थोडक्यात आढावा घेत बालाजी कांबळे यांनी आपले विचार मांडले. यावेळी सय्यद अहमद हुसेन जुक्कलकर, दत्तात्रेय कपाळे, भद्रे सर, दिगंबर अनमुलवाड, धुमाळे सर, वाय के कांबळे, उत्तमराव शिंदे हसनाळकर या ज्येष्ठांनी शं. ल. नाईक यांचा पुष्पहार देऊन त्यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त शुभेच्छा दिल्या.
मी बालाजी यादवराव कांबळे, हे चर्मकार समाजाचा असून मी एक बूट पॉलिशचा व्यवसाय करतो. चप्पल पॉलिश करायचा व्यवसाय करून जुन्या बसस्टँडला बसतो पॉलिश करत. सहज माझ्याकडं सर आले होते. मी एक अपंग दिव्यांग व्यक्तीचे चपल्या बात चपल्या बॅगा स्वेटरला चेन लावून द्यायचा अगदी मोफत करतो व तसंच शाळेवर जाऊन पण सेवा देतो.
झालं साहेब.
हे माझे वडील दिव्यांग होतात म्हणून हे वडिलाच्या नावावर मी सेवा करतो. वडिलाची वेदना काय असते अपंगाची जाणीव असल्यामुळे मी असे सेवा करतो. करत असताना सर आले एक वेळेस प पॉलिश करण्यासाठी आले होते सर. एक वेळेस येऊन बघून मग ते छोटंसं बोर्ड बघितलेत, त्याला थोडं चांगलं वाटलं. त्याने म्हणजे बा खूप छान काम करतो असे म्हणून असं माझ्या जीवनावर आधारित एक कविता लिहिली त्यानं. ते कवितासाठी लिहिल्यामुळे मी आता सरचं पंच्याहत्तरावा वाढदिवस असल्यामुळे मी सत्कार करण्यासाठी इथं आलो आहे आणि सर आलो मी.
ठीक आहे, ओके.
हां, एक तेच फुल द्यायचं अजून. हां, तेच फुल द्यायचं छोटे ते
बरोबर.
हा नाही ती द्या की गुलाब. थोडं ऍक्टिव्ह दिसते फुल ते. हां, ते फुलं थोडं जाऊ सर. सर इकडे या सर. या. हां या या. ओ बाबा या. नाही या फोटो घेता.
माझ्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त सर्व ज्येष्ठ मंडळी इथे आल्याबद्दल सर्वांचे मी हार्दिक आभार मानतो. आणि पुठेवाडजी इथं आले त्यांचाही मला खूप आनंद वाटला. कांबळेचं कार्यही चांगलं आहे. त्या कार्याचं आम्ही कविता लिहून चीज केलो तर बालाजी कांबळेला पुढील कार्यासाठी मी हार्दिक शुभेच्छा देतो. छान.
Audio Jungle. Audio Jungle.